वार्तामध्ये मी प्रतीक्षा दगडे आपलं स्वागत करते. सर, आजचा न- निवडणुकीचा अ, प्रवास कसा चाललाय आपला?
अ, आपण पाहिलं असेल की हा जो आमचा अ, कोपरी पाचपाडी आणि ओवळा मारिवड्याचा असा बाउंड्रीवरचा भाग आहे आणि यामध्ये स्लम पण आहे आणि हाय सोसायटी पण आहेत, म्हणजे कॉम्प्लेक्स वगैरे आहेत. तर त्या सर्व जे मतदान केंद्र होते सकाळी सात वाजल्यापासून प्रचंड असं अ, सगळं लोकांचा उत्स्फूर्त अ, उ- रस्ता उठून अ, पूर्णपणे लोकांनी ला लांगा लावून ला लाईनीमध्ये जवळ एक एक दीड दीड तास थांबून लोकांनी मतदान केलेलं आहे. तसा अ, प्रतिसाद चांगला आहे. लोकांना अ, लोकांना जे अ, लक्षात आलेलं आहे की देश आणि विकास हे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि मोदींना मतदान करायचं असेल तर धनुष्यबाण अ, शिक आपला बटन दाबायचं आहे. आम्ही आम्ही लोकांना आवाहन केलं, आपण लोकांनी चांगला प्रतिसाद दिला ना. जे मतदान झालेलं आहे त्यामध्ये अ, जास्तीत जास्त मतदान हे आपल्या म गणेश नरेश गणेश गणेश गणपत मस्के यांच्या अ, बाजूने झालेलं आहे.
सर, जा- अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय सोय केल्या अ, मतदानाच्या?
नाही, ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही या ठिकाणी प्रत्येक आमच्या जे अ, म, केंद्र आहेत, मतदान केंद्र आहेत, बूथ आहे, यादी वाईज आहे किंवा तर तिथं मतदान आणण्यासाठी आम्ही रिक्षा, अ, इतर वाहनांची सोय केलेली आहे. तसंच अ, थोडंसं त्या लोकांना अ, ज्येष्ठ नागरिकांना न, ल- लाईनीमध्ये न उभं राहता डायरेक्ट त्यांना मतदान केंद्रामध्ये आतमध्ये जाऊन मतदान करू शकता. अशा पद्धतीने शासनाने पण, निवडणूक आयोगाने पण तशी सोय केलेली आहे.
अ, धन्यवाद सर, खूप छान आम्हाला प्रोत्साहन दिल्याबद्दल. आमच्या चॅनलकडनं तुमचं मनापासून आभार आहे.